हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज खूप ऊन पडलेले आहे, सगळं सूर्य असं डोळ्यांवरतीच येतोय. आणि चला आज ना मस्त छान तयार झालेली आहे. तर हा ड्रेस मिस्टरांनी बड्डेला दिलेला होता. तर आज मला जायचं आहे. तर इथेच मामाची ज्या दिवशी तिथे बोर घेतली ना तिथेच भूमिपूजन आहे आज जागेचं. तर आम्ही चाललो आहे. तर म्हणजे मी चालली आहे, सगळे येणार आहे. आणि मिस्टर्स ड्युटीला गेलेले, सई पण शाळेत गेलेली, तिला पण घ्यायला जायचं आहे. आणि आता गाडी चालवता पण येते, गाडी घेऊन जाणार आहे मी आता तिकडे. आणि चला तर आज आता मी
चला तर आता आहे ना मी मामाच्या इकडे आलेली होती. म्हणजे आता मामाचं जे घर आहे ना ते पण मामाचंच घर आहे आणि त्याचा मामा नवीन घराला सुरुवात करणार आहे. तर आज होतं भूमिपूजन. मम्मी मावशी त्या सगळ्या आलेल्या होत्या, लहानी मावशी, सुवर्णा मावशी. तर मावशी सगळ्यांना हाय करते आणि आजीन ते. तर आज सगळे काय आलेले होते, मी पण आली. आणि आज आहे मामाच्या इथे भूमिपूजन. तर आपल्याला कोणतंही कार्य करायचं असलं की आपण पूजन करतो. तर आता मामाच्या घराला सुरुवात करायची होती. मग श्रावण महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्याला सुरुवात केली तर चांगलं असतं. तर आज मग कुदळी मारून घेतली, म्हणजे आता मामाच्या घरालाही बांधकामालाही सुरुवात होणार. तर ज्या बोर घेतली होती तर बोरीच्या पाण्याचंही पूजन करायचं होतं आणि पूजेसाठीही पाणी लागत होतं. तर एका तांब्याला ना दोरी बांधली आणि मामींच्या पप्पांनी ना बोरीमधून पाणी काढलं. मग पाण्याचं पण पूजन झालं. आणि आपल्या भूमिपूजनासाठी कलश मांडायचा असतो, त्या कलशामध्ये पण आहे ना आपल्याच बोरीतलं पाणी उपयोगी आलं, छान वाटलं. आणि आता जे पण गुरुजींना लागत होतं ते आजी, मामींच्या मम्मी त्या सगळं काही देत होत्या. आणि ते पाटावरती ना पूजा मांडण्याचं चालू होतं गुरुजी गुरुजींचं. आणि इकडे मग पाणी काढताय, हे बघा असं नितळ पाणी येतंय, मस्त पाणी आलं सगळं काही असं म्हणजे नितळ पाणी आलं त्याला. आणि त्यानंतर इकडे मम्मीने त्यांचं हसण्याचं चालू होतं की पाणी निघतंय असं, थोडंसं जोक वगैरे झाला ना. आणि इकडे माझं दोन फोनमध्ये शूट घेण्याचं चालू होतं, एक मामींच्या एक माझ्या, कारण मामींना कामं हो म्हणजे पूजाला पण बसायचं होतं. तर मामींच्याही फोनमध्ये मी शूट केलं आणि माझ्याही फोनमध्ये मी शूट केलं. तर चला आता पूजाला सुरुवात होणार. मामी मामा मामी आणि मामा पूजेसाठी बसलेले होते. पहिले ना कोणतीही पूजा सुरुवात करण्यापहिले आपली दिवा लावला जातो. तर इकडे मामी ना साजूक तुपाचा दिवा लावत होत्या. इथे पण आम्ही साजूक तुपाचा एक दिवा, एक तेलाचा दिवा असे दोन दिवे लावले होते. त्यानंतर मग पूजाला सुरुवात झाली. हे बघा आता सगळे काही इथे ना सावलीमध्ये ना चटई टाकून बसलेले. आता इकडे थोडंसं ऊन आलेलं होतं आणि तिकडे खूप खाली जागा होती ना सावलीमध्ये, मग इथेच पूजा मांडली. आणि आता चला पूजाला सुरुवात झालेली आहे. तर पहिले ना पूजाचा कलश वगैरे मांडला, त्यानंतर व म्हणजे आपल्या आईवडिलांचा, वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यायला लावला. तर मग मामा मामी सगळ्यांच्या पाया पडल्या आणि त्यानंतर पुन्हा पूजाला बसल्या. तर असं हे भूमिपूजनाचा कार्यक्रम खूप मस्त झाला. आजच्या दिवस आहे ना खूप छान मस्त. आणि आज स कार्यक्रम तर आज मामाच्या जागेची भूमिपूजन पण आणि आज पूजाचं डोहाळे जेवण पण. आम्हालाही डान्स करायचा होता, तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये की आम्ही प्रॅक्टिस वगैरे पण केलेली आहे. इथे सगळ्यांच्या गप्पा मारण्याचं पण चालू होतं आणि आज प्रदोष पण होता. तर प्रदोष उपवास होता, आम्हा सगळ्या बायकांना प्रदोष पकडतो आम्ही.
बांधेल होते बघा तू.
तुला कुठे बोललो मी? तुला बोललो.
चला आता आम्ही घरी आली, आता अकरा वाजले, सईला घ्यायला जायचंय आणि बहिणी आल्या तर नंतर, कारण आज त्यांचं किती वाजले हो? नववा. दिले का वडे देवासमोर? वडे तळले त्यांनी आज, तर नवव्या अध्याय तळतात ना म्हणून.
मग तो मुला म्हणे कसा स्वतः अग्निदेवने पाहिलं, अरे हा तर हा माझाच मुलगा आहे म्हणे. हा मी याला बरोबर राजा नगर सोडला, पण हा इकडे आला का समोर तो अग्नी शांत झाला, त्याला उचलून घेतला, मांडवी घेतला. मग बाळा म्हणतो या ठिकाणी कसा आला म्हणा, म्हणून तुम्ही कोण आहे म्हणा, म्हणा मी तुझा जननी जन.
तर त्यानंतर मी सईला स्कूलमध्ये घ्यायला आली. सईची स्कूल पण सुटलेली होती. सई मस्त अशी लाईनीमध्ये येत होती. आता इथे तुम्हाला सई ओळखू येणार नाही सगळ्यांच्या सारख्या.
एकाला तीन फूट जागा गेली तर मामाचे तीन फूट तो वाटा राहील ना, तेव्हा वापरायला भेटेल.
किती ना
म्हणजे बोळा जायचं असला का दरवाजातून बोळात जाऊ शकतो आपण.
जिना कुठं टाकायचा, प्लॅन काढलाय चांगला आहे का नाही असं त्याच्यासाठी मामाची म्हणजे वास्तुशास्त्रानुसार पूर्ण घर कसं पाहिजे.
कळालं का? हे बघ. आहे आहे. आता त्याने काय सांगितलं, हा तुमचा जिना हा आहे ना,
मावशीचं सुरू झालं बंदच होत नाही.
व्हिडिओ पाहिला
हा दुकान उघडायचं आम्हाला आता. का ग मावशी, घर कसं बांधायचं या मावशीला विचारा. एकदम शा खूप व्हिडिओ पाहून झाले ना तुझे.
हवाय इथून सरळ आता ही वर चढलोय ना, ही
हा
व्हिडिओ पाहुणा राहतं काही काही ना काही व्हिडिओ पाहुणा राहून जात.
बाजू इथं घ्यायची फक्त, इथून वर चढायचं, इथं वर यायचं, वर आल्यावर इथं दरवाजा राहणार खालचा, आणि वरचा दरवाजा
आमचं जे ना तुमचं
खाली आपला दरवाजा राहणार.
इथून तुला पंधरा फूट जागा येईल.
काय काय चांगलं मावशी, तुमचं जे ना आमचं जे ना सेम आहे ना.
तुझा जिना किती येणार आहे? लईत लय वरती पाच.
तर सईला शाळेतून घेऊन गेल्यानंतर मी मामाकडे गेले. पुन्हा आता मम्मीकडे आलो आहे, कारण तिथे सगळे होते आणि आम्हाला त्या डान्सची प्रॅक्टिस करायची होती आणि म्हणजे आपल्या साड्यांच्या ऑर्डर आहे, खूप काम होतं, त्यामुळे ना वेळच भेटला नाही. आणि आज अचानक मग कार्यक्रमाच्या दिवशीच आम्ही एक तास एक तास एक तास पण नाही, गाणं शोधायलाच एवढा <laughs> वेळ जातो, कारण म्हणजे होते दिवस माहीत होतं कार्यक्रम, पण वेळच नव्हता. काही ना काही आता माझा बड्डे, साड्यांच्या ऑर्डर, खूप काही असायचं, त्यामुळे वेळ भेटलाच नाही. आणि आता आम्ही आजचंच गाणं शोधलं आणि आजच थोडं स्टेप बसवत होतो, लहान्या मावशीला पण <laughs> शिकवत होतो.
तर आता महालक्ष्मींचा पण कार्यक्रम येणारच आहे, तेव्हा पण डान्स बसवायचे. तेव्हा तर आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो आधीपासून प्रॅक्टिस करू, पण होतच नाही. काय होतं, काही ना काही कार्यक्रम असतो आणि निवांत वेळ भेटत नाही. आणि आपण काय करतो, कार्यक्रमाच्या वेळेसच मग गाणं शोध, प्रॅक्टिस कर, पण मग आम्ही करतो, जेवढं येईल तेवढं करतो. आणि आता डान्सची सवय पण झाली थोडीफार. आणि इकडे आम्ही प्रॅक्टिस आमची चालू होती आणि खरंच खूप छान मस्त असा डोहाळ्यांचा कार्यक्रम झाला. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी थोडंफार शेअर करेलच, जास्त काही शेअर नाही केलेलं, कारण मग सगळ्यांचे सारखे व सारखेच व्हिडिओ आले असते ना, त्यामुळे. तर हे बघा, तर आमची इथे प्रॅक्टिस चालू होती. कोणतं गाणं आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. काही त्यांनी ओळखलं पण असेल, ज्या त्यांनी ओळखलं त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, आम्ही भरपूर म्हणजे अर्धा पाऊण तास प्रॅक्टिस केली. त्यानंतर मग मी पण घरी गेले, कारण तयारी पण करायची होती. कार्यक्रम मला जा पण जायचं होतं साडेसहा वाजता.
तर चला आता मी पण रेडी झाले, तुम्हाला माझं लुक पुढे दाखवतेच मी. आता वेळ झालेला आहे आणि पूजासाठी ना छान आपल्याच कलेक्शनमधली साडी घेतलेली आहे आणि तिला पण आवडेल, तिला अशा साड्या आवडतात. आणि मस्त कलर आहे, हे बघा ओटी भरण्यामध्ये साडी नारळ गहू देतात ना, तिच्यासाठी छान मस्त साडी घेतलेली मी. आणि नारळ आणि गहू पण घेतलेले आहे, पिशवीमध्ये टाकून ठेवलंय मी सगळं काही. आणि आपल्या सईचा लुक, आपल्या सईने छान मस्त असा घागरा घातलाय. सगळ्यांना हाय कर. लग्न नाही, डोहळे जेवण आहे, डोहळे जेवण.
तर सिन्नरमध्येच लक्ष्मीनारायण लॉन्सला होतं कार्यक्रम. तर वहिनींना वहिनी पण छान मस्त रेडी होऊन आल्या, मस्त डिझायनर साडी घातली होती आम्ही दोघींनी पण. चला आता पुढचा कार्यक्रम तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तर आजचा पार्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.